राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा विचार करण्यासाठी सचिव समितीची स्थापना करण्याबाबत महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 20 फेब्रुवारी 2024. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. दिनांक 18/3/2017 चे शासन निर्णयान्वये राज्यातील कोतवाल, police patil, आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविका या अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांचा एकत्रित विचार करून त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी एक छत्र योजना तयार करण्याकामी अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात आली होती. सदर शासन निर्णयानुसार उपरोक्त समितीने आपला अहवाल एक महिन्यात सादर करावयाचा होता. त्यास अनुसरून उपरोक्त समितीने सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने उक्त मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संबंधित विभागाकडून आवश्यक ती पुढील कार्यवाही करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय दिनांक 18/3/2017 अन्वये स्थापन करण्यात आलेल्या उपरोक्त समितीद्वारे एक छत्र योजना तयार करण्याच्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याचे निर्देश असल्याने सदर समिती ही फक्त वरील कारणास्तव स्थापन करण्यात आली होती. तदनंतरही वेळोवेळी मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून तसेच लोकप्रतिनिधींकडून सदर मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींमध्ये सुधारणा करण्याबाबतची निवेदने संबंधित विभागाकडे प्राप्त होत आहेत. सदर निवेदनांमधील मागण्यांवर निर्णय घेणे / निराकरण करण्याच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय दिनांक 18/3/2017 अन्वये स्थापन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सचिव समितीची कार्यकक्षा वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय राज्यातील कोतवाल, police patil, आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविका या व अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींवर निर्णय घेण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात येत आहे. 1. अपर मुख्य सचिव वित्त विभाग अध्यक्ष. 2. अपर मुख्य सचिव गृह विभाग सदस्य. 3. अपर मुख्य सचिव महसूल व वन विभाग सदस्य. 4. अपर मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग सदस्य. 5. प्रधान सचिव महिला व बाल विकास विभाग सदस्य. 6. सह / उपसचिव संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग सदस्य सचिव.
सदर समितीने मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीसह सेवाविषयक बाबीच्या अनुषंगाने संबंधित विभागाकडून प्राप्त होणाऱ्या प्रस्तावास अनुसरून करावयाच्या कारवाईबाबत निर्णय घ्यावा व आवश्यकता भासल्यास उच्च स्तरावर निर्णय घेण्यासाठी आपल्या शिफारसी कराव्यात. अशीच नवनवीन माहिती मिळवणे कामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.